नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Simplified चालू घडामोडी डायरी अंक 40वा जानेवारी 2026. माहिती आहे 1 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर 2025 ची. लेखक आहेत बालाजी सुरणे, दिव्या महाले सुरणे, मार्गदर्शक आहेत डॉक्टर अजित प्रकाश थोरबोले. Simplified पब्लिकेशन यांनी प्रकाशित केलेलं पुस्तक आहे. पुस्तकाची किंमत 160 रुपये आहे. MPSC, UPSC, सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक, आरोग्य सेवक आणि TCS, IBPS द्वारा घेण्यात येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी हे उपयुक्त असं पुस्तक आहे. सखोल, सर्वसमावेशक आणि परीक्षा भूमिक ही आवृत्ती आहे. 4 जानेवारी 2026 रोजी झालेले MPSC चे संयुक्त गट ब पूर्व परीक्षेतील एकूण 18 प्रश्न मागील अंकांमधून आलेले आहेत. One Stop Solution आहे. पुस्तकात काय काय ते आपण बघतच आहोत. अतिशय सुंदर पुस्तक आहे. राजकीय घडामोडी दिलेल्या आहेत, आर्थिक घडामोडी आहेत, अहवाल निर्देशन दिलेलं आहे, कृषी घडामोडी आहे, पर्यावरण आहे, विज्ञान तंत्रज्ञान घडामोडी, अंतरिक्ष घडामोडी दिलेल्या आहे, संरक्षण घडामोडी दिल्या आहे, प्रमुख नेमणुका दिल्या आहेत, निधन वार्ता आहे, क्रीडा घडामोडी आहे, शासकीय योजना आणि उपक्रम दिलेले आहेत, महत्त्वाचे पुरस्कार या पुस्तकात आहेत, प्रादेशिक घडामोडी, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय महोत्सव, महत्त्वाचे दिनविशेष, चर्चेतील पुस्तकं, समित्या व आयोग सगळं याच्यात दिलेलं आहे. अतिशय सुंदर पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथूनही तुम्ही चालू घडामोडीची पुस्तकं विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.